आज आहे रविवार, तर संध्याकाळचं रुटीन जे आहे ते मी शेअर करते. आता सात वाजले होते, देवाची पूजा वगैरे करून घेतली. घरा देवाला दिवा लावल्यानंतर मी घरामध्ये जे आहे ते धूप लावते, तुळशीला पण दिवा वगैरे लावून घेते. आणि आज रविवार होता त्यामुळे आठवड्याभराची कामाची थोडीशी मी तयारी करून घेते. तर दिवसभर काही करता आलं नाही, कारण माझं दिवसभर पित्त झालेलं होतं आणि त्याच्यामुळे दिवसभर माझं डोकं दुखत होतं. त्यामुळे लगेच जे आहे ते शेंगदाणे भाजायला ठेवले. शेंगदाणे भाजून त्याचं कूट बनवून ठेवते आणि थोडेसे शेंगदाणे भाजलेले पण ठेवते. म्हणजे कसं होतं की पोहे वगैरे करताना भाजलेले शेंगदाणे असतील तर पटकन होतं. आणि त्याच्यानंतर लगेच लसूण वगैरे पण सोलून ठेवते, रवा भाजून ठेवते, कारण रव्यापासून खूप साऱ्या गोष्टी बनवता येतात. भाजलेला रवा असेल तर पटकन होतात. आणि त्याच्यानंतर जे आहे ते भाज्या वगैरे पण निवडून ठेवते. आठवडाभर पुरतील एवढ्या भाज्या मी काय आणत नाही, दोन चार दिवस जातील एवढ्या भाज्या ज्या आहेत त्या आणून ठेवते. आणि पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवल्या, त्याच्यामध्ये विनेगर टाकलं आणि मग भाज्या थोडा वेळ ठेवल्या, कारण पावसाळ्यामध्ये भाज्यांना खूप सारी माती लागलेली असती. तर इथं भाज्या पण स्वच्छ धुवून ठेवल्या, रवा वगैरे एका डब्यात काढून ठेवला. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचा आणि माझं सगळ्यात आवडतं काम म्हणजे मसाला डब्बा भरायचा. तर मसाला डब्बा पण मी रविवारी जे ते स्वच्छ घासून वगैरे भरून ठेवते. आणि आता अंदाज म्हणजे पूर्णपणे आलेला असतो की आठवडाभर आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी लागत आहेत, तर इथं माझी अशी तयारी करून ठेवते, म्हणजे आठवडाभर सर्व कामं.